नमस्कार, KrantiJohar न्यूजमध्ये आपले स्वागत. अक्कलकुवा तालुक्यातील बर्डी येथील आगग्रस्त कुटुंबांच्या मदतीसाठी YuvaKranti नंदुरबार सामाजिक संघटना देवदूत बनून धावून आली आहे. 11 जानेवारीला लागलेल्या आगीत सर्वस्व गमावलेल्या 3 कुटुंबांना संघटनेने प्रजासत्ताक दिनी नवीन घराची भेट दिली आहे. मदतनिधी संकलनात अडचणी आल्या तरीही संघटनेने हार मानली नाही. प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट रूपसिंग वसावे यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकाऱ्यांनी स्वतः श्रमदान करून हे घर उभे केले. या ऐतिहासिक कार्यात प्रदेश प्रवक्ते ॲडव्होकेट संग्राम पाडवी, प्रदेश संघटक श्री मंगेश वळवी, जिल्हाध्यक्ष इंजी संदीप वळवी आणि युवती जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट यशोताई वसावे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी स्वतः राबून निवारा पूर्ण केला. घरकुलासोबतच अन्नधान्य आणि कपड्यांची मदत देऊन या कुटुंबांना पुन्हा सावरले आहे. अक्कलकुवा तालुक्यातील बर्डी येथील आगग्रस्त कुटुंबांच्या मदतीसाठी YuvaKranti नंदुरबार सामाजिक संघटना देवदूत बनून धावून आली आहे. 11 जानेवारीला लागलेल्या आगीत सर्वस्व गमावलेल्या 3 कुटुंबांना संघटनेने प्रजासत्ताक दिनी नवीन घराची भेट दिली आहे. मदतनिधी संकलनात अडचणी आल्या तरीही संघटनेने हार मानली नाही. प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट रूपसिंग वसावे यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकाऱ्यांनी स्वतः श्रमदान करून हे घर उभे केले. या ऐतिहासिक कार्यात प्रदेश प्रवक्ते ॲडव्होकेट संग्राम पाडवी, प्रदेश संघटक श्री मंगेश वळवी, जिल्हाध्यक्ष इंजी संदीप वळवी आणि युवती जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट यशोताई वसावे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी स्वतः राबून निवारा पूर्ण केला. घरकुलासोबतच अन्नधान्य आणि कपड्यांची मदत देऊन या कुटुंबांना पुन्हा सावरले आहे. बर्डी येथील आगग्रस्त कुटुंबांच्या मदतीसाठी YuvaKranti नंदुरबार सामाजिक संघटना देवदूत बनून धावून आली आहे. 11 जानेवारीला लागलेल्या आगीत सर्वस्व गमावलेल्या 3 कुटुंबांना संघटनेने प्रजासत्ताक दिनी नवीन घराची भेट दिली आहे. मदतनिधी संकलनात अडचणी आल्या तरीही संघटनेने हार मानली नाही. प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट रूपसिंग वसावे यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकाऱ्यांनी स्वतः श्रमदान करून हे घर उभे केले. या ऐतिहासिक कार्यात प्रदेश प्रवक्ते ॲडव्होकेट संग्राम पाडवी, प्रदेश संघटक श्री मंगेश वळवी, जिल्हाध्यक्ष इंजी संदीप वळवी आणि युवती जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट यशोताई वसावे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी स्वतः राबून निवारा पूर्ण केला. घरकुलासोबतच अन्नधान्य आणि कपड्यांची मदत देऊन या कुटुंबांना पुन्हा सावरले आहे.
मी सामाजिक कार्यकर्ता. आम्हाला एक आपल्या ज्या जिल्ह्यातील युवा क्रांतीच्या माध्यमातून जो संदेश आवाहन केलं होतं, त्याच्या माध्यमातून आम्हाला कळलं की बर्डी गावात सोमसा मिठ्या पाडवी यांच्या परिवार आणि त्यांचे 3-4 घरं जे आहे ते आगीने पूर्ण भस्मसात झालेला आहेत. हा संदेश मिळाल्यानंतर मी जवळजवळ युवा क्रांतीच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभं राहिलो आणि शक्यतोवर आपल्या या मदतीचा हात समाजाकडून जी मदत मिळेल त्याच्यासाठी प्रयत्न केलं आणि आज आम्ही या माध्यमातून इथे पत्रे आणि सिमेंटचे खांबले असं घेऊन इथे उपस्थित झालो आणि तिथे शेड उभा करायला घेतलेला आहे. कमीत कमी आज या कुटुंबाला जे उघड्यावर पडलेलं आहे, त्यांच्या लहान लहान बालकं आहे, त्यांना छताची गरज आहे आणि ती कमीत कमी त्यांना त्या सावलीत बसण्यापुरतं का असेना पण ती सोय करावी. आणखी त्यांना जे निवाऱ्याची गरज आहे, त्यांचे 3 परिवार आहेत, सोमसा मिठ्या पाडवी, अनिल सोमसा पाडवी आणि विलास सोमसा पाडवी असे परिवार आहे वेगवेगळे. त्यांच्यासाठी घराची निवाराची अत्यंत गरज आहे आणि समाजाला मी वेगवेगळ्या सामाजिक संघटना आणि जे कार्यकर्ते असतील त्यांना मी पुन्हा एक बार हात जोडून विनंती करतो की एक मानवतेच्या दृष्टिकोनातून सर्वांनी अल्पसंख्याक.